परिस्थिती कुठलाही गँगवर या ठिकाणी होणार नाही कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्या साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कोख्यात कुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवर करण्याची कोणी हिंमत करणार नाही हो आज तुमच्या पक्षाच्या एका आमदारावर आरोप होता त्यांनी एका कर्मचाऱ्याला राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे त्याविषयी आपल्याला माहिती घेतली आहे मी माहिती घ्यायची मी रायगडला कार्यक्रमामध्ये होतो मला काहीतरी उडत उडत माहिती मिळाली पण माझं अजून काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही परवानगी मिळेल नाही अजून का मिळेल नाही असा प्रश्न विचारतो आहे मी जे काय असेल त्यांनी मागितले की नाही हे मला माहिती मागितली असेल तर मी लक्ष्मण भाऊंचे सगळे स्वप्न भाजप पूर्ण करेल आणि आता आमची महायुती आहे महायुतीचा एक धर्म आहे तो धर्म निभवण्याचं काम आम्ही करणार आहोत सगळे विनाकारण शहीद होण्याचे प्रकार आहेत स्वतःला घोषित करण्याची त्या ठिकाणी जी काही मला माहित नाही काय रेट झाली आहे नाही झाली आहे मला त्याकडे कुठली माहिती नाही या सगळ्या गोष्टी त्यांचा बिझनेस आहे बिझनेस ते करतात बिझनेस मध्ये अशा गोष्टी होत असतात सगळ्या वेगवेगळ्या आणि समजा त्यांनी काही केलंच नसेल त्यांचं सगळं नीट असेल तर ता त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही विनाकारणाला राजकारणशी होण्याचं काय कारण तीन दिवसापासून चर्चा कारवाई चालू आहे त्याच्यावर पण हे जे नदीचे कार्यक्रम असतात नदी कृती कार्यक्रम हे काही वर्ष दोन वर्षाचे असतात त्याला वेळ लागतो आता आपण इंद्रायणीच्या तीरावर म्हणजे ज्या नगरपालिका आहेत महानगरपालिका आहेत किंवा उद्योग आहेत यांचं खाण पाणी जाऊ नये याकरता वेगवेगळ्या वे योजना मंजूर करतोय त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल पण हे होयपालिका वडेट्टीवारांनी काय आरोप केला अद्याप माझ्यापर्यंत पोहोचला नाहीये असं आहे की जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे केवळ मूर्खपणाचं वक्तव्य आहे आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता बदनाम होय तो क्या होय नाम तो हुआ असं एक हिंदीतलं वाक्य अशा प्रकारे ते करत असतात हा एक त्यांचा स्वभाव आहे खरं म्हणजे प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे बहुजनांचे आहे अभिजनांचे आहे दलितांचे आहे आदिवासींचे असं कोण आहे या देशामध्ये की ज्यांचे ते नाही आहे आणि उगाच मग ते शाकाहारी मांसाहारी विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे माझा सवाल आहे की आज आमचे वारकरी आमचे धारकरी आमचे माळकरी आमचे टाळकरी हे सगळे बहुजन समाजातले हे सगळे प्रभू श्रीरामांना मानतात आणि सगळे लोक हे शाकाहारी याचा या, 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 नाही आहे या का त्यामुळे अशा प्रकारे विनाकारण विवाद उभा करणं लोकांच्या भावना दुखावणं आणि अशांतता तयार होईल असं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि मला आश्चर्य वाटत की जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात असे लोक मात्र त्याच्यावर मौन है। मौन ते काही त्याच्यावर बोलायला तयार नाही त्याचा साधा निषेध देखील करायला तयार नाही त्यामुळे हे किती वेगळी लोक आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलं